जयंत पाटील यांचा महाराष्ट्रामध्ये निष्ठावंताचा मेळावा या नावाने दौरा चालू आहे. परभणीमध्ये 26 तारखेला ते त्या दौऱ्याच्या निमित्त येणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्व निष्ठावंतांनी, लोकशाहीच्या निष्ठावंतांनी, आरक्षणाच्या निष्ठावंतांनी, बेरोजगारीच्या प्रश्नावर लढणाऱ्या संघटनांनी, बेकारीच्या प्रश्नावर लढणाऱ्या संघटनांनी, महाराष्ट्राचं शोषण करणाऱ्या गुजरातच्या नेत्यांच्या विरुद्ध संघर्ष करणाऱ्या स्वाभिमानी महाराष्ट्राने, निष्ठावंत महाराष्ट्राने विधानसभेमध्ये महायुतीचा दारुण पराभव केला. तीच लोकसभेची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेमध्ये लोकसभेत केला, तीच विधानसभेत करायची आहे आणि या नाऱ्यावरच आम्ही आता पुढे काम करणार आहे. ऐसी सडी गली भाजप को विधानसभे में एक ठोकर आहोत, त्यासाठी ते इथे येणार आहे. महाराष्ट्राच्या सर्व निष्ठावंतांशीचा मेळावा ते करून त्यांना मार्गदर्शन करणार आहे. परभणीच्या चारही मतदारसंघ, विधानसभेच्या मतदारसंघाचा आढावा घेऊन परभणीचे चारीचे चारी मतदारसंघ आघाडीचेच निवडून येतील या दृष्टीनं प्रयत्नशील आम्ही आहोत. त्यासाठी त्यांनी ताकद तिथं लावत आहोत आणि जनतेच्या अनेक प्रश्नावर पुन्हा जी उठाव करायची गरज आलेली आहे, कंत्राटीच्या प्रश्नावर, या काल्पनिक प्रश्नावर, त्या प्रश्नावर पुढच्या लढाई या ठिकाणी आखला जाईल. कालच्या बजेटमध्ये महाराष्ट्राचा उल्लेखसुद्धा करण्याची त्यांना गरज वाटली नाही. इतका महाराष्ट्रात देशी राजकारण, एक आम्ही मुंबईच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचे 105 हुतात्मे झालेल्या मोरारजी देसाई बोलून पाहिले होते. आता अमित शहाकडून त्याच्या पलीकडच्या देशाचं राजकारण फक्त मुंबई गुजरातमध्ये पाहिजे याचा द्वेष त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये आणि महाराष्ट्राच्या नेत्यांचा अपमानित करण्यामध्ये चाललेला आहे. पण महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता याचं नक्कीच उत्तर देईल. म्हणून जयंत पाटलाच्या सर्व कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आणि मला आनंदाची गोष्ट सांगते की या जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठाचा संघर्ष लावणाऱ्या भाजपला थोबाडीत मारण्याकरता महाराष्ट्र परभणी जिल्ह्यातील मराठवाड्यातील अनेक ओबीसी नेते राष्ट्रवादीकडून लढण्यासाठी उत्सुक आहेत. तरी उद्याच्या कार्यक्रमाला सर्व जनतेने निष्ठावंतांनी हजर राहावं एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो.